नमस्कार मित्रांनो, मी कैलास गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि मित्रांनो, मी आलोय सुट्टीला गावाला आणि आमचं गाव म्हणजे तळेरान गाव, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं आणि निसर्गाच्या विविध नटलेलं असं आमचं तळेरान गाव आहे. तर आज दुपारचे दोन वाजले, खूप ऊन झाले म्हणून आम्ही आलो जंगलात भटकंतीसाठी. तर म्हणलं जंगलात कोणती फळं करवंद वगैरे भेटतात का, अजूनही कोणत्या गोष्टी भेटतात का, म्हणून आम्ही इकडनं तिकडनं भटकंती करतोय. चला आमच्यासोबत, तुम्ही पण आमच्यासोबत जंगलात फिरा.
हा.
तर फायनली आपल्याला पिकलेली करवंद भेटलेले आहेत आणि आता आपण ते तोडायला जाऊया. तीन एक चार आहे. हे वरती अजून करवंद पिकायला सुरुवात नाही ना आपल्या इकडं. तर हे बघा करवंद, आता आपण याचा आस्वाद घेऊया.
आत्ता पिकायला करवंद सुरुवात झाली ना, त्याच्यामुळे ते अजून आंबट लागतात. एक पंधरा दिवसांनी अजून करवंदांची चव खूप गोड होईल. चला उरलेले खाऊन घेतो. तर मित्रांनो हे बघा, जंगलातील कढीपत्त्याचं झाड. इकडे आमच्या जंगलामध्ये खूप प्रकारचे झाड आपल्याला बघायला मिळतात. त्यातले हे कढीपत्ता आमच्याकडे खूप याची आम्हाला कुठं जायची गरज नाही बाजारात आणायला, मोठ्या प्रमाणात मिळत असतात. आणि हे बघा, हे लाल मुंगे असतात आमच्याकडे, तुम्हाला दाखवतो. खूप जोरात आवाज येतात हे. पाणी आहे का जरा? संपलं का? तर तर मित्रांनो आम्ही जवळजवळ दोन ते तीन तास भटकंती केल्यानंतर आम्हाला खूप थकायला झाले, दमून गेले आणि आमच्याकडची बॉटल पण खाली झाली. तर आता आम्ही आमचं जे कट पूर्वज पूर्वजांनी शोधून ठेवलेला एक पाणवठा आहे आमच्या इथे. पाणवठा म्हणजे एक छोटंसं कुंड आहे. तर आम्ही खूप दिवस गेलो नाही तिकडे. आता सध्या सगळे विहिरीचं बोरवेलचं पाणी वापरतात, त्याच्यामुळं आपण आज खूप दिवसांनी तिकडे जातोय. बघूयात आपल्याला तिथे पाणी भेटते का नाही. मला आशा आहे की नक्की तिथे पाणी भेटेल. तर चला तुम्ही पण बघा, आमच्या पूर्वजांनी शोधलेलं आणि अतिशय नैसर्गिक झरा असलेलं अतिशय सुंदर छोटंसं कुंड आहे. तर चला मी दाखवतो तुम्हाला, या आमच्यासोबत. अरे हा, तर मित्रांनो हा आहे झोक्यासारखा आकार असलेला वेल आणि ह्या वेलाचं नाव आमच्या भाषेत आम्ही याला नंदनाचा वेल म्हणतो. तर हे वेल वेल एकदम असे चिवट असतात आणि पूर्वीच्या काळी आम्ही याचा वापर भाताचे बा भारे बांधण्यासाठी करता करायचो, परंतु आता रस्सी नवीन नवीन दोर आल्यामुळे त्याचा वापर होत नाही. परंतु आम्ही पूर्वी नक्की याचा वापर करायचो. तर बघू शकता हे आपण याच्यावर झोका पण घेऊ शकतो. अतिशय कठीण असे चिवट हे हे बघा.
किती वरती गेले बघ.
बघू शकता पूर्ण झाडाच्या वरती टोकापर्यंत हे वेल पोचलेले. तर असा हा नंदनाचा वेल.
हे मोळ का रे?
नाही, ते मुंग्यांचं मुंग्यार आहे.
असा असतो का?
हम्म.
असा अजून किती क्रिकेट करतो.
तर आपण फायनली त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचू आणि पाणी आहे का नाही तिथे आपल्या त्या कुंडामध्ये बघूयात. असलं तर त्या पाण्याचा छान आस्वाद घेऊयात.
त्याला या वाजलं ना, इकडून जायचं. घे रे तिथे.
हे आहे उमराचं झाड. काय? उमराचं झाड छान दिसतंय ना. हा. हा, हे इथून दाखव. वर. चांगलं झाड आहे ना?
ओ, तर आपण फायनली ह्या जागेवर आलेलो आहे, या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि बघू शकताय त्या इथे बरोबर खाली ह्या बांध, हा बांध आहे मित्रांनो, आणि ह्या बांधाच्या खाली इथे बरोबर ते कुंड आहे छोटंसं. तर आपण आता इथे वरती आहे बांधावरती, आपल्याला तिकडनं असं उतरावं लागेल खाली. तर चला आपण तिकडनं जाऊयात. हो, हळू. तर फायनली आपण कुंडाजवळ पोहोचलेलो आहे आणि बघू शकताय हा बांध आहे आणि ह्या बांधाच्या दगडांखाली एक छोटंसं कुंड आहे. तर या कुंडाचं वैशिष्ट्य म्हणजे अं, पूर्वीपासून लोक इथे अं, पाणी पिण्या म्हणजे पाणी पिण्यासाठी यायची किंवा अं, आमची जी वाडी वस्ती आहे तिथे आम्ही आता फक्त दहा बा दहा ते बारा वर्ष झालं आम्ही इथे पाणी न्यायला येत नाही, नाहीतर त्याच्या अगोदर सर्वच्या सर्व माणसं इथे पाणी भरायला येत असत आणि अं, इथल्याच पाण्यावर अं, म्हणजे त्यांचं इथल्याच पाण्यावर अवलंबून होते, कारण की अं, कुठे विहिरी नव्हत्या, आता विहिरी बोरवेल वगैरे कुठेच नव्हत्या, त्याच्यामुळं अं, इथल्या ज्या वा आमची जी वाडी आहे ती फक्त याच पाण्यावर अवलंबून असायची. आणि या पाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे बारा महिने पाणी अवेलेबल तुम्हाला अं, म्हणजे उपलब्ध असतंच इथे. आणि अं, मला असं वाटलं नव्हतं की आज इथे हे पा पाणी असेल, कारण की आता आम्ही इकडे येतच नाही ना, एक पाच सहा वर्षापूर्वी मी आलेलो, तर तसं आजपर्यंत आलो नव्हतं. परंतु अं, इथे गुरे चारण्यासाठी लोक येतात, शेळी चा शेळ्या वगैरे चारण्यासाठी येतात ना, ती लोक अजूनही ताण लागली की या पाण्याचा वापर करतात. म्हणून बघू शकता अजून पण हे प- पाणी आहे तसंच आहे, म्हणजे पूर्वी जे जसं होतं तसंच अजूनही ते कुंड, अं, माती वगैरे जर गेली तर ती लोक स्वच्छ करतात. म्हणून आपल्याला आज हे कुंड आहे त्याच तिथेच बघायला भेटतं. तर अं, आपण या पाण्याचा आस्वाद घेऊयात. बघू शकता हात बुडावलं तर अतिशय एकदम हाताला असं थंड थंड पाणी लागते.
तर आपण अं, बघू शकतो हे कुंडा बरोबर अं, इकडे पण प- पाणी आहे. तर अं, अं, जे प- पशुपालन करतात ते पाळीव प्राणी ते अं, पाणी पिण्यासाठी लोक आणत असतात. आणि अं, जंगलातले जे अं, जंगली प्राणी आहेत, पक्षी आहेत, अं, ते पण इथे ज- खूप मोठ्या प्रमाणात अं, पाणी पिण्यासाठी येतात. तर फॉर एक्झाम्पल बघा, इथे झाडावरती किती मोठी घार बसलेली आहे. घार म्हणजे एक गरुडाचा एक प्रकार आहे. तर ही घार इथे पाणी पिण्यासाठी आलेली आहे, परंतु आम्ही इथे बसल्यामुळे ती काही इकडे येऊ शकत नाही. आम्ही उठून गेल्यावरती मग ते घार येऊन इथे पाणी पिईल. तर अं, उगाच अं, तिच्या मार्गात अडथळा नको म्हणून आपण इथून जाऊयात. अरे मित्रांनो, खेकडं, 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 खेकडं. खेकडं, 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 खेकडं. हो, तर आपल्याला बघा एक खेकड भेटलेली इथे. खेकडा, चिंबोरी खेकडी ही. तर बघा ही खेकडी आहे ना, अंड्यावरती अंडी, अं, तिच्या पोटामध्ये अंडी आहेत. अं, आता थोड्या दिवसानं पाऊस पडला की मग ती अं, पिल्लांना जन्म देईल. तर आपण या खेकडीला असं सोडून देऊयात. तर आम्हाला बघा मित्रांनो, आम्हाला चालत असताना घोरपड अं, घोरपडीचं पिल्लू दिसले आणि आमच्याकडे अं, घोरप घोरपडीला घोरपड्या देव म्हणून देव मानतात. तर बघा हे छोटंसं घोरपडीचं पिल्लू किती सुंदर दिसते.